की लोकशाही देशामध्ये लोकांनी एकत्र आल्याशिवाय तुमच्यावरचे अन्याय दूर होणार नाहीत. तर मला एक सांगा, आता तुम्ही समर्थ हॉस्पिटलच्या बाबतीत बोलला, समर्थ हॉस्पिटलचं अतिक्रमण काढलं का काढायचं आहे?
अजून अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही.
आपण सांगली मिरज रोडवरती आहोत आणि सांगली मिरज रोडला समर्थ हॉस्पिटलच्या शेजारी इथं फार मोठा हा झटका ढाबा होता. हा झटका ढाबा सुमारे वीस वर्ष या ठिकाणी होता आणि तो काढण्यासाठी एक लढा चालू होता. खऱ्या अर्थानं दोन हजार एकवीस पासून तो लढा चालू झाला आणि त्या झटका ढाब्याला आता महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं उद्ध्वस्त केलेलं आहे. आता नागरिकांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी शिवाजी त्रिमुखे, मी सामाजिक कार्यकर्ता या भागातला आणि सचिन वेलफेअर फाउंडेशनचा मी क्रियाशील सभासद आहे.
बर बर बर
या ठिकाणी जवळजवळ वीस वर्ष हा झटका ढाबा होता.
हा.
वेगवेगळ्या नावानं या ठिकाणी ढाब्याचं नामांतरण होत होतं, हे तेवढंच खरं. परंतु हा जो काय बारा मीटरचा जो काही रस्ता आहे, हा रस्ता जुन्या हरिपूर रस्त्याला हा जाणार जोडणारा हा रस्ता बारा मीटरचा, जवळजवळ चाळीस फुटाचा हा रस्ता सांगली मिरज या भागातल्या नागरिकांच्यासाठी हा अत्यंत प्रशस्त असा हा रस्ता, परंतु झटका ढाब्याच्या अतिक्रमणामुळं इथल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होत होती. या लोकलढ्याला मोठ्या प्रमाणात यश मिळालं, आमच्या आंदोलनाला यश मिळालं. दोन हजार एकवीस पासूनचा सुरू झालेला लढा, या लढ्यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हिरिरीनं सहभाग घेतला. प्रसंगी महापालिकेवर आम्हाला मोर्चा काढायला लागला, त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आम्हाला ठिय्या आंदोलन करायला लागलं. हा रस्ता सुद्धा समोर जो दिसतो सांगली मिरज रस्त्याचा हायवे, तो सुद्धा रस्ता रोको करायची आम्हाला वेळ आली, परंतु म्हणावं तसं आम्हाला येत यश येत नव्हतं. त्यामध्ये सतत राजकीय पुढाऱ्यांचं वरदहस्त असल्यामुळं या दबावाखाली हा ढाबा काढला जात नव्हता. परंतु सचिन भाऊंना जेव्हा आम्ही आवाहन केलं, सचिन भाऊ भाऊंचं जे काही काम आहे महापालिका क्षेत्र नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर आज त्यांचं ख्याती आहे आणि सचिन भाऊंचं हे जे काही काम आहे या कामाला प्रतिसाद प्रशासनाने सतत मिळत असतो, हे तेवढंच खरं. आणि म्हणून हा लढा यशस्वी होण्यासाठी आम्ही जेव्हा सचिन भाऊंना आम्ही भेटलो, सचिन भाऊंना सांगितले की तुम्ही आमच्या लढ्याचा भाग झालं पाहिजे, तुमचं आम्हाला साथ मिळाली पाहिजे. त्यानंतर आमच्या शब्दाला मान देऊन ते इथपर्यंत आले आणि आल्यानंतर इथली वस्तुस्थिती पाहिल्यानंतर ते सुद्धा त्यांच्या लक्षात आलं की एवढा मोठा रस्ता झटक्या ढाब्यावाल्यानं अडवल्या. प्रशासनापुढे ही बाब ज्यावेळी निदर्शनास आणून दिली त्यावेळी प्रशासनानं गतीने इथं काम करायला सुरुवात केली. त्यामध्ये मिरजवाडी नागरिक कृती समिती असेल, शिवाजीनगर असेल, बेथलेम नगर या सर्व नागरिकांनी मोठ्या हिरीने इथं सहभाग घेऊन हा लढा यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज आम्हाला अभिमान वाटतो की सचिन वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून या लढ्याला खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालं आहे. त्याबद्दल सचिन भाऊ कदमचं मी मनापासून आमच्या नागरिक कृती समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि इथून पुढे मी आवाहनही करतो की आपण या लोकलढ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रश्न उभे राहतील त्या त्या ठिकाणी आपण सचिन सचिन भाऊ वेलफेअर फाउंडेशनला आपण सर्वांनी साथ देऊया, बळकट करूया.
तर मला एक सांगा, आता तुम्ही समर्थ हॉस्पिटलच्या बाबतीत बोलला, समर्थ हॉस्पिटलचं अतिक्रमण काढलं का काढायचं आहे?
अजून अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. पंधरा मीटरचा रस्ता आज सुद्धा नकाशावर दिसून येत आहे. त्याचबरोबर समर्थ हॉस्पिटलवाल्यांनी मिरजवाडीकडे सुद्धा काही प्रमाणात त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, ते सुद्धा अतिक्रमण निष्कासित करणं अत्यंत गरजेचं आहे. इथं गरीब लोक राहतात किंवा गरीब लोकांना कशा पद्धतीनं म्हणजे थोडंसं धाकत पडशा करून त्या ठिकाणी ते अतिक्रमण जेवढं वाढवलं तेवढं वाढवायचा त्याने प्रयत्न केलेला आहे. परंतु आता सर्व नागरिक जागृत झाले आहेत. त्याबरोबर आमच्यासोबत Sachinbhau_Kadam आहेत. रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून हे आम्हाला बळकटी मिळते, हे तेवढंच खरं. वेळेत जर का ते पंधरा मीटरचं अतिक्रमण न काढलं काढण्यात आलं तर इथून पुढचा एक तीव्र लढा आमचा इथून पुढे चालू होईल, एवढंच या निमित्तानं मी व्यक्त करतो.
आता आपण बघितलं की या नागरिकांनी सांगितलं की वीस वर्षाचा लढा होता, पण राजकीय ताकदीमुळं तो धाबा काढला जात नव्हता. पण लोक जेव्हा एकत्र येतात ना, जेव्हा खऱ्या अर्थानं लोकशाही एकत्र येते ना, तेव्हा काय परिणाम होतो ते आपल्याला बघायला मिळालं. आज हे जे लोक आहेत हे सगळे एकजुटीनं आले. म्हणून मी नेहमी सांगत असतो की लोकशाही देशामध्ये लोकांनी एकत्र आल्याशिवाय तुमच्यावरचे अन्याय दूर होणार नाहीत. तर त्यासाठीच मी Sachinbhau_Kadam वेलफेअर फाउंडेशनची स्थापना केलेली आहे आणि यातले बहुसंख्य लोक माझ्या फाउंडेशनमध्ये सदस्य पण आहेत. हे सदस्य झाल्याचा परिणाम आणि आमच्या एकजुटीचा परिणाम आम्ही जिंकलेला आहे आणि हा धाबा काढलेला आहे. या साहेबांनी जसं सांगितलं की हे समर्थ हॉस्पिटल आहे, या समर्थ हॉस्पिटलचा जो काय भाग जर का अतिक्रमणमध्ये असेल तर तो मी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून त्याची चौकशी करून जर त्यांचा पण अतिक्रमणाचा भाग असेल तर तो सुद्धा पाडावा लागेल. यासाठी यापुढचा आम्ही लढा लढणार आहोत. तर मी जनतेला एकच सांगतो की संघटित राहा, एकत्रित या. या लोकशाही देशामध्ये अधिकारशाही आणि दंडुकशाही जे चालू झालेले आहे त्याला आपण सगळेजण मिळून एकत्र येऊन थांबवू शकतो. आणि आम्ही आज या लढ्यामध्ये यशस्वी झालो त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. आणि काय बोलणार,
नागरिक एकजुटीचा, मिरजवाडी नागरिक कृती समितीचा, मिरजवाडी शिवाजीनगर बेतलनगर नागरिक कृती समितीचा, सचिन भाऊ वेलफेअर फाउंडेशनचा.
तर बघा की लोकांची एकीचा फायदा होतो. यापुढे सुद्धा एकीत राहावा अशीच मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.